शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
अर्जित रजा रोखीकरणाच्या लाभाकरिता सेवानिवृत्त मुख्याध्यापकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल केले याचिका. जिल्हा परिषद शाळांच्या ऐंशी सेवानिवृत्त मुख्याध्यापकांनी अर्जित रजा लाभाकरिता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. न्यायालयाने ग्रामविकास विभागाचे सचिव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना नोटीस जारी करून यावर सात एप्रिलपर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. सदर याचिकेवर न्यायमूर्तीद्वय नितीन सांबरे व वृषाली जोशी यांच्या समक्ष सुनावणी झाली. जिल्हा परिषद शाळांच्या मुख्याध्यापकांना उन्हाळ्याच्या दीर्घकालीन सुट्ट्यामध्येही कार्यालयीन कामे करावी लागतात. त्यामुळे ग्राम विकास विभागाने त्यांना वर्षाला पंधरा अर्जित रजांचा लाभ देण्यासाठी सहा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निर्णय जारी केला होता. परंतु याच विभागाने नंतर हे लाभ कोणत्या तारखेपासून लागू करायचे याबाबत निर्णयात स्पष्टता नसल्याचे कारण नमूद करून या निर्णयाला स्थगिती दिली. या संदर्भात सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी वादग्रस्त परिपत्रक जारी करण्यात आले. त्यावर मुख्याध्यापकांचा आक्षेप आहे. शासन निर्णयाला परिपत्रकाद्वारे स्थगिती दिली जाऊ शकत नाही. त्यामुळे वादग्रस्त परिपत्रक अवैध आहे. ते परिपत्रक रद्द करून मुख्याध्यापकांना अर्जित रजांचा लाभ अदा करण्यात यावा अशी विनंती न्यायालयाला करण्यात आली आहे. मुख्याध्यापकातर्फे ॲड प्रदीप क्षीरसागर यांनी बाजू मांडली. सात एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ग्राम विकास विभागाचे सचिव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी नोटिसीत काय उत्तर देतात याकडे या मुख्याध्यापकाचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद शाळांच्या मुख्याध्यापकाप्रमाणेच मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी हे उन्हाळी व हिवाळी सुट्टीत शाळेत पूर्ण वेळ असतात. संपूर्ण वर्षात सुट्टीच्या कालावधीत काम केले म्हणून मुख्याध्यापकांना पंधरा दिवस विशेष अर्जित रजा आहेत. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सदरच्या अर्जित रजेचे रोखीकरण सेवानिवृत्तीच्या वेळी मुख्याध्यापकांना अदा केले जात होते. सेवानिवृत्त मुख्याध्यापकांना अदा केली जाणारी अर्जित रजेचे रोखीकरण दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसच्या आदेशाने अचानक बंद करण्यात आल्याने सदरच्या अर्जित रजेचे रोखीकरण पुन्हा पूर्ववत सुरू करण्यात यावे असे राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेंचे सेवानिवृत्त मुख्याध्यापकासह विद्यमान मुख्याध्यापकांची मागणी आहे. ऐंशी सेवानिवृत्त मुख्याध्यापकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल केलेल्या याचिकेच्या निकालाकडे राज्यातील सर्वच मुख्याध्यापकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.